नमस्कार मित्रांनो, तर मी इकडं आले आपल्या रानामध्ये. जवळजवळ सगळेजण म्हणतात की ॲक्टर लोकांना अजिबात काही कामं नसतात, काय नसतात. तर तुम्ही इकडं पाहू शकता माझी स्थिती कशी मस्तपैकी आहे रानामध्ये. हे आमचं आहे संरक्षण, मस्तपैकी टोपी. आणि इकडं तुम्हाला दाखवणार आहे माझी मम्मी. इकडे माझी मम्मी. मम्मी हाय बोल.
हाय.
काय खाल्ले तू? तब्येत वाढवायचं खुराक?
या कांदे कापायला.
तर चला आपण जाऊयात नवीन मेंबरकडे. आत्या काय चाललंय?
चालेल बाळा कांदा कापायला.
आमच्या रानातल्या सगळ्यात फास्ट मेंबर आहेत ह्या. बघा किती फास्ट कांदा कापतात. आत्या हळूनी. तुम्हाला आता ह्या ब्लॉग मधून ना लांबून लांबून ऑर्डर येतात कांद्याच्या. अमेरिका लंडनला जर कांदा पिकवला जात असेल तर आमच्या इकडं फास्ट मशीन पेक्षा पण फास्ट पळणारे इकडं लेडीज आहेत. तर नक्कीच तुम्ही आमच्याशी कॉन्टॅक्ट करा. काय नाव आहे हो तुमचं?
माझं होय, माझं नाव आहे पुतळा भोसले, काटीनाथ भोसले. बघा.
आणि तुमचे पोपट कुठे गेले?
पोपट आमचा हाणत्यात रान तिकडं.
आजे, झोपीच्या गोळ्या खायच्या राहिल्यात तुझ्या?
हं?
झोपीच्या गोळ्या खायच्या राहिल्यात?
हं.
कुठे खाऊन झोप की मग.
हो, खायच्यात ना.
हं?
हा.
दिल्यात का पण डॉक्टरने दिल्या झोपेच्या गोळ्या?
डॉक्टरने दिलंच. हं.
कधी दिल्यात?
काय माहित.
झोपेचा परिणाम. सॉरी सॉरी, झोप झोप.